Welcome to Vidarbha I A S Academy's online platform. मी आदित्य तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आपण आजच्या लेक्चरमध्ये डिस्कस करणार काय आहे की जे राष्ट्रपती आहे, तर राष्ट्रपती यांना सर्वोच्च न्यायालयाकडे सल्ला मागण्याचा जो आहे तो अधिकार असतो, तो अनुच्छेद एकशे त्रेचाळीसनुसार असतो. आणि इन केस आता जर तुम्ही पाहिलं असणार जस्ट रिसेंटली आपले जे राष्ट्रपती आहेत त्या आपल्या राष्ट्रपतींनी काय केलेलं होतं की चौदा प्रश्न विचारले होते सर्वोच्च न्यायालयाला आणि त्याच्या संबंधी जे आहे आता जस्ट रिसेंटली जर पाहिलं असेल सर्वोच्च न्यायालयाने काय केलं, नोटीस इश्यू केलेले आहे किंवा नोटीस जारी केलेले आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकारांना. ठीक आहे, तर त्यामुळे हा टॉपिक आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. याचं महत्त्व काय आहे किंवा हे बंधनकारक असतो का, त्यानंतर जर पाहिलं असेल याच्यामध्ये काही आव्हान वगैरे काही आहे का आणि काही एक्झाम्पल्स आहे का याच्या रिलेटेड अगोदर असे जे आहे जो जो आपण काय म्हणू शकतो की असे काही प्रश्न जे होते ते त्यांच्याकडे विचारले होते किंवा वर्ग केलेले होते. ठीक आहे, तर त्यामुळे आपल्यासाठी तो टॉपिक महत्त्वाचा आहे, आपण त्या सर्व गोष्टी पाहू आणि अनुच्छेद एकशे त्रेचाळीसला याला पूर्णपणे डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत याच्यामध्ये. ठीक आहे, नेक्स्ट आहे की जर तुम्हाला जर कंबाईनची जर आपण काय म्हणतो की कंबाईनची जी आहे एक्झाम नोव्हेंबरमध्ये आहे आणि त्यासाठी सर्वात महत्त्वाचं असते प्रॅक्टिस. आणि त्या प्रॅक्टिससाठी जर पाहिलं असाल तर तुम्ही काय करू शकता, जे vidarbh ias अकॅडमीची आणि vidarbh ias academy एक टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे, तर ती टेस्ट सिरीज जॉईन करू शकता आणि तीन ऑगस्टपासून ते सुरू होणार आहे. तर तुम्हाला वाटलं तर ते तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करून घेऊ शकता. त्यानंतरच जर पाहिलं असाल तर ऑफलाईन बॅच सुरू होत आहे पुणे इथं पुणे ब्रँचमध्ये आणि ती जे सुरू होत आहे अकरा ऑगस्टपासून, तर त्याच्यामध्ये दोन सब्जेक्ट सुरू होणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला जर ती बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही अकॅडमीला कॉन्टॅक्ट करा आणि अकॅडमी जी आहे तुम्हाला त्याच्याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करून देईल. ठीक आहे, सो नेक्स्ट जे आहे तर आपलं महत्त्वाचं आहे अनुच्छेद एकशे त्रेचाळीस. आता सेम जसं मी अगोदरचे जे काही अगोदरचं जे लेक्चर घेतलेलं होतं त्या लेक्चरमध्ये काय केलेलं होतं तुम्हाला मी ती हे बोर्ड नोट्स जी होती हे बोर्ड नोट्स प्रोव्हाइड केली होती उपराष्ट्रपतीचं काही दिवस अगोदर, एक दोन दिवस अगोदर, तर याची सुद्धा मी तुम्हाला बोर्ड नोट्स जे आहे ते प्रोव्हाइड करून देईल टेलिग्राम चॅनलला. ठीक आहे, आता एकशे त्रेचाळीसनुसार आता जसं मी सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाने काय केलेलं आहे की सर्वोच्च न्यायालयाने काय केलं की केंद्र आणि राज्य सरकारांना नोटीस जारी केलेली आहे. कशा संबंधी, तर काय होतं का एक केस झालेली होती, म्हणजे आठ एप्रिल दोन हजार पंचवीसला एक जर पाहिलं असाल तर जजमेंट देण्यात आलेलं होतं सर्वोच्च न्यायालयाकडून. ते जजमेंट कशाबद्दल होतं, तर ती केस होती तामिळनाडू सरकार विरुद्ध तामिळनाडू राज्यपाल खटला. ठीक आहे, या खटल्यामध्ये काय करण्यात आलेलं आहे तर जे तिथले राज्यपाल होते सर्वोच्च आपल्या तामिळनाडूचे, त्या राज्यपालांनी दहा विधेयके जे आहे ना तर हे राखीव ठेवलेले होते. आणि याच्या संबंधी जर पाहिलं असेल तर राज्यपालांना विधेयक राखीव ठेवण्याचं, त्यानंतर जे आहे त्याला संमती देण्याचं किंवा पुनर्विचार विचारार्थ पाठवण्यासाठी किती दिवसाची लिमिट असली पाहिजे, त्यानंतर ते राखीव ठेवायचं असेल विधेयक राष्ट्रपतीच्या विचारार्थ तर ते किती दिवसासाठी ठेवू शकतात, म्हणजे किती दिवसाची लिमिट दिलेली होती त्यांनी, एक महिने, तीन, तीन आणि एक महिना अशा प्रकारच्या लिमिट दिल्या होत्या. जर तुम्हाला ते लिमिट्स वगैरे पाहायचं असेल तर तुम्ही एक जे आहे त्याच्यावर मी लेक्चर घेतलेलं होतं राज्य राज्यपालाबद्दल त्या केसच्या संबंधित, तर तुम्ही ते लेक्चर जे आहे ते पाहू शकता, त्याच्यामध्ये मी सर्व लिमिट्स सांगितलेले आहे. तर तिथले जे राज्यपाल होते त्या राज्यपालांनी काय केलं होतं, हे दहा विधेयक जे आहे ना मग याला चॅलेंज केलेलं होतं कोणी, तर तामिळनाडू सरकारने. आणि तामिळनाडू सरकारने जर चॅलेंज केल्यानंतर जे आहे तर सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला होता हे जे दहा विधेयक आहे लवकरात लवकर संमत करण्यात यावे. आणि प्लस हे सुद्धा सांगितलं होतं की राज्यपालाला अशा असा टाइम लिमिट देण्यात येत आहे का कधी तुम्ही राखीव ठेवू शकता, कधी तुम्ही पुनर्विचारासाठी ते विधेयक पाठवू शकता. म्हणजेच काय त्यांनी सांगितलेलं होतं की राज्यपालाला राज्यपालाला पॉकेट व्हिटो आणि त्याच्यानंतर जर पाहिलं असेल तुमचं सस्पेन्सिव्ह व्हिटो म्हणजे निलंबनाचा अधिकार, तर असे जे व्हिटो पॉवर आहे हे त्यांना नाही. ठीक आहे, पण राज्य जे राष्ट्रपती आहे ते त्यांना सर्व अधिकार ते दिलेले आहेत, तर त्यामुळे असे विधेयक या विधेयकाच्या संबंधित तो निर्णय दिलेला होता. नेक्स्ट आहे की एकशे त्रेचाळीस. आता काय आहे की राष्ट्रपतींनी नंतर त्यानंतर राष्ट्रपतींनी काय केलं तर राष्ट्रपतींनी चौदा कायदेशीर प्रश्न विचारलेले होते कोणाला, तर सर्वोच्च न्यायालयाला. ठीक आहे, कायदेशीर प्रश्न विचारले कोणाला विचारले होते तर सर्वोच्च न्यायालयाला. आणि ते कशाच्या म्हणजे कशानुसार विचारलेलं होतं तर ते विचारलेलं होतं अनुच्छेद एकशे त्रेचाळीस क्लॉज वन. आता अनुच्छेद एकशे त्रेचाळीस क्लॉज वन काय आहे, तर अनुच्छेद एकशे त्रेचाळीस जर पाहिलं त्याच्यामध्ये दोन क्लॉज आहेत. ठीक आहे, दोन क्लॉज कोणते आहे, एक आहे अनुच्छेद एकशे त्रेचाळीस क्लॉज वन, त्यांच्यात आहे अनुच्छेद एकशे त्रेचाळीस क्लॉज दोन. ठीक आहे, आता याच्यामध्ये काय आहे की जर राष्ट्रपती राष्ट्रपती काय करू शकतात तर राष्ट्रपती जे आहे सार्वजनिकदृष्ट्या महत्वाच्या विषयाच्या बाबतीत जर त्यांना जर सल्ला लागत असेल, ठीक आहे, सार्वजनिकदृष्ट्या महत्वाच्या बाबतीत किंवा संबंधित जर त्यांना सल्ला जर लागत असेल कशा कोणाचा, सर्वोच्च न्यायालयाचा, तर ते सल्ला मागू शकतात. ठीक आहे, विषयाबाबत सर्वोच्च न्यायालयाकडे न्यायालयाकडे राष्ट्रपती सल्ला मागू शकतात. ठीक आहे, पॉइंट नंबर एक. तर हा झाला अनुच्छेद एकशे त्रेचाळीस क्लॉज वन. त्याच्यामध्ये काय आहे का तो जो सल्ला आहे तर कशाच्या बाबतीत मागू शकता, सार्वजनिकदृष्ट्या महत्वाचा एखादा विषय असेल तर. दुसरा आहे एकशे आता म्हणजे एकशे त्रेचाळीस क्लॉज दोन. ठीक आहे, एकशे त्रेचाळीस क्लॉज दोन. तर याच्यानुसार काय आहे का एकोणीसशे पन्नास पूर्व, ठीक, एकोणीसशे पन्नास पूर्व. आता एकोणीसशे पन्नास का, कारण की संविधान लागू होण्याच्या अगोदर तुम्हाला प्रश्न जो आहे प्रीमध्ये असा सुद्धा विचारला जाऊ शकतो की संविधान अंमलबजावणी अंमलबजावणीच्या पूर्व, तर म्हणजे एकोणीसशे पन्नासच येते, कारण का अंमलबजावणी केव्हापासून झालेली होती संविधानाची, तर ते झालेली होती एकोणीसशे पन्नास पासून. त्यामुळे काय आहे का एकोणीसशे पन्नास पूर्व जर कोणता करार असेल या कोणती संधी असेल तर त्याबाबत सुद्धा राष्ट्रपती काय करू शकते, बाबत सर्वोच्च न्यायालयाकडे राष्ट्रपती सल्ला मागू शकतात. ठीक आहे, तर सल्ला मागू शकतात. आता यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे की म्हणजेच काय की जो हे जे आहे ना याच्याबाबत जर सल्ला जर मागितला सर्वोच्च न्यायालयाला जर सल्ला मागितला राष्ट्रपतींनी, तर या केसमध्ये सर्वोच्च न्यायालय जे आहे, या केसमध्ये सर्वोच्च न्यायालय जे आहे तर सर्वोच्च न्यायालय सल्ला नाकारू शकते. ठीक आहे, सर्वोच्च न्यायालय जे आहे याच्याबाबत जर प्रश्न विचारला, जर कोणी प्रश्न विचारला, जर राष्ट्रपतींनी जर प्रश्न विचारला तर त्या केसमध्ये जर पाहिलं असणार तर राष्ट्रपती जो आहे तर राष्ट्रपती काय करू शकतात की प्रश्न जेव्हा सर्वोच्च न्यायालयाला विचारू शकतात तर सर्वोच्च न्यायालय त्याच्या बाबतीत तर जर पाहिलं असणार तर सर्वोच्च न्यायालय सल्ला देण्यासाठी नकार देऊ शकते. ठीक आहे, सल्ला देण्यासाठी जर पाहिलं असेल तर नकार देऊ शकते. परंतु हे जे आहे, हे जे दुसरी केस आहे का ज्याच्यामध्ये जर पाहिलं असेल एकोणीसशे पन्नास पूर्व, तर एकोणीसशे पन्नास पूर्व जर एखादा कोणता विषय असेल तर त्याच्याबाबत सर्वोच्च न्यायालयाला सर्वोच्च न्यायालय सल्ला नाकारू शकत नाही, नाकारू शकत नाही. ठीक आहे, सर्वोच्च न्यायालय जो आहे तो सल्ला नाकारू शकत नाही याच्याबाबत. आणि इन केस सपोज याच्या याच्या याच्यामुळे सुद्धा जर पाहिलं असेल सर्वोच्च न्यायालयाने सल्ला दिलेला असेल किंवा याच्या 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 संबंधी सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने सल्ला दिलेला असेल, दोन्ही केसमध्ये जो सल्ला दिला असेल तो सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक नसतो. ठीक आहे, हा जो सल्ला दिला असेल सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाचा विषयाच्या बाबतीत असणार आणि किंवा जर पाहिलं असेल एकोणीसशे पन्नास पूर्व जर कोणता करार असेल या संधी असेल किंवा काही जर असणार तर त्याच्या संबंधी जर काही असेल तर त्या संबंधी असलेला सल्ला किंवा याच्या संबंधित सुद्धा असलेला सल्ला सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक नसतो, राष्ट्रपतींवर बंधनकारक नसतो. ठीक आहे, तर हा पॉईंट समजून घ्या. ठीक आहे, तर अनुच्छेद एकशे त्रेचाळीस काय आहे की त्याच्यामध्ये क्लॉज दोन क्लॉज असं आहे. तर पहिला क्लॉजनुसार तर पाहिलं असेल तर ते काय म्हणते की सार्वजनिकदृष्ट्या महत्वाचं, आणि त्याच्यानंतर जर पाहिलं असेल अनुच्छेद एकशे त्रेचाळीस क्लॉज दोन क्लॉज एक नुसार सार्वजनिकदृष्ट्या महत्वाचं आणि क्लॉज दोन नुसार एकोणीसशे पन्नास पूर्व. ठीक आहे, तर त्यामुळे जर पाहिलं असेल तर त्याच्या बाबतीत सल्ला जे आहे दोन्हीच्या बाबतीत जो दिलेला सल्ला असतो सर्वोच्च न्यायालयाचा तो राष्ट्रपतीवर बंधनकारक नसतो. ठीक, नेक्स्ट आहे की जसं सांगितलं संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा जो सल्ला आहे राष्ट्र सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक नसतो, राष्ट्रपतींवर बंधनकारक नसतो. ठीक आहे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ठीक आहे, हे तुम्हाला काय माहीत असलं पाहिजे की हा जो सल्ला आहे हा बंधनकारक नसतो. मग त्यानंतर आहे की अनुच्छेद एकशे चाळीस एकशे त्रेचाळीस नुसार सर्वोच्च न्यायालय जो अगोदरचा निर्णय बदलू शकतो का? पहा, असं आहे की आता जर पाहिलं जसं आपला थंबनेलच तसं विचारलेलं आहे का जे चौदा प्रश्न विचारलेले आहे कोणी राष्ट्रपतींनी, तर राष्ट्रपतींनी जे चौदा प्रश्न विचारले आहेत त्याच्यामुळे जर पाहिलं असणार जे अगोदर जे डिसिजन दिलेलं आहे एप्रिल महिन्यामध्ये ते बदलू शकते का सर्वोच्च न्यायालय? तर त्याचं उत्तर आहे नाही. सर्वोच्च न्यायालय जर पाहिलं असणार जर सर्वोच्च न्यायालयाला त्याच्यामध्ये जे तो त्यांनी जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय जर त्यांना बदलवायचा असेल त्यासाठी हे जर पाहिलं असणार तर अनुच्छेद एकशे त्रेचाळीस कामात येत नाही किंवा अनुच्छेद एकशे त्रेचाळीस नुसार तो जो निर्णय आहे तो निर्णय बदलला जाऊ शकत नाही. ठीक आहे, तर याचं उत्तर काय राहणार आहे? नाही. मग त्यासाठी जर पाहिलं असेल तर जर तुम्हाला निर्णय जर बदलवायचा असेल तर त्यासाठी जे आहे तर दुसरे तुमच्याकडे ऑप्शन्स आहे. तर ऑप्शन्स कोणते आहे? तर पहिला तर ऑप्शन असा आहे का तुमच्याकडे स्पेशल लीव्ह पिटिशन आहे किंवा पुनर्याचिका आहे. तर अनुच्छेद अनुच्छेद एकशे सदोतीस नुसार पुनर्याचिका दाखल करू शकता तुम्ही. ठीक आहे, पुनर्याचिका दाखल करू शकता. दुसरं दुसरं काय ऑप्शन आहे तुमच्याकडे तर क्युरेटिव्ह पिटिशन, क्युरेटिव्ह पिटिशन. ठीक आहे, तर क्युरेटिव्ह पिटिशननुसार जर पाहिलं असेल तर तुम्हाला त्याच्यानुसार तुम्ही जजमेंट जे आहे जर तुम्हाला बदलायचंच असेल तर तुम्ही बदलू शकता. आणि हे क्युरेटिव्ह पिटिशनचं जर पाहिलं असेल ना तर कोणत्या केस म्हणजे जे आहे तर केस होती रूपा अशोक हुर्रा. ठीक आहे, तर या केसमध्ये जे आहे दोन हजार दोनची केस होती त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर म्हणजेच काय आहे की आपल्याला सर्वात महत्त्वाचा प्रश्न काय आहे का जर तुम्हाला प्रश्न जर विचारला गेला प्रीमध्ये असा प्र-, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो की अनुच्छेद एकशे त्रेचाळीस नुसार सर्वोच्च न्यायालय जो निर्णय दिला आहे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय बदलू शकतो का, तर त्याचं उत्तर काय आहे, त्याचं उत्तर आहे नाही. मग जर, जर तुम्हाला तो निर्णय जर बदलवायचा असेल तर त्यासाठी तुमच्याकडे ऑप्शन काय आहे, एकतर अनुच्छेद एकशे त्रेचाळीस, सॉरी एकशे सदोतीस आहे आणि त्यानंतर जर पाहिलं असेल दुसरं कोणतं ऑप्शन आहे तर क्युरेटिव्ह पेटिशन आहे. हे दोन ऑप्शन्स तुमच्याकडे आहे. या दोन ऑप्शनपैकी तुम्ही एखादा ऑप्शन चूज करून जर पाहिलं असेल तर तुम्हाला, अ, निर्णय जर चेंज करायचा असेल तर तुम्ही तो चेंज करून घेऊ शकता. ते डिपेंड कोणावर आहे, सर्वोच्च न्यायालयावर. बरं, सर्वोच्च न्यायालयाला जर वाटलं ना तर त्यासाठी तुम्ही जे आहे हे, अ, ऑप्शन्स यूज करू शकता. आता याची काही उदाहरणे आहे का एकशे त्रेचाळीसच्या संबंधीचे, तर हो, याच्या एकशे त्रेचाळीसच्या संबंधीचे उदाहरणे आहे. तर कोणते कोणते उदाहरणे आहेत, तर हे उदाहरणे आहेत. पहिला आहे दिल्ली कायदा. तर आता हे दिल्ली कायदा एकोणीसशे एकावन्नमध्ये जर पाहिलं असेल तर याच्याबद्दल जे आहे, अ, राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाकडे जर पाहिलं असणार तर सल्ला मागितलेला होता. त्यानंतर बेरुबारी युनियन खटला जो आहे, बेरुबारी युनियन खटला, तर याच्या संबंधी एकोणीसशे साठ मध्ये जर पाहिलं असणार तर सल्ला मागितलेला होता. केशव सिंग खटला आहे, तर केशव सिंग खटला जर पाहिलं असेल तर एकोणीसशे पासष्टचा आहे. याच्यामध्ये सुद्धा काय केलेलं होतं की राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाकडे सल्ला मागितलेला होता. आता याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर बेरुबारी युनियन खटल्यामध्ये तर तो सल्ला मागितलेला होता, तर त्याच्यामध्ये जजमेंट जे आलेलं होतं म्हणजे जे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं होतं की जर तुम्हाला आपली जमीन जर कोणत्या दुसऱ्या देशाला जर द्यायची असेल तर त्यासाठी तुम्हाला घटना दुरुस्ती करण्याची गरज आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये जे विचारलेलं होतं तर हे होतं, अ, विशेष अधिकारांच्या बाबतीत. ठीक आहे, कार्यकारी मंडळाच्या विशेष अधिकारांच्या बाबतीत. आणि हे जे विचारलेलं होतं तर ते होतं डेलिगेट पॉवर, म्हणजे, अ, जे अधिकार असतात दुसऱ्यांना सुपूर्द केलेले अधिकार, तर त्याच्या संबंधी होतं. तर तुम्हाला ते काय in case, sorry in case म्हणतो, इन डिटेल जे आहे तर ते तुम्हाला गरजेचं नाही. फक्त तुम्हाला जर एक्झाम्पल विचारले तर तुम्हाला एक्झाम्पल जे आहे ना हे एक्झाम्पल्स माहीत असले पाहिजे. ठीक आहे, तर कोणते कोणते आहे, दिल्ली कायदा, त्यानंतर बेरुबारी युनियन खटला आणि त्यानंतर जर पाहिलं असेल तर केशवसिंग खटला एकोणीसशे पासष्टचा. तर हे जे होते तर, अ, त्याला आपण काय म्हणू शकतो का असे काही एक्झाम्पल्स होते का ज्याच्या संबंधित राष्ट्रपतींनी सर्वोच्च न्यायालयाकडे सल्ला मागितलेला होता. अजून काही इतर उदाहरणे आहेत, जसं की विशेष न्यायालय विधेयक. आता हे जे विशेष न्यायालय विधेयक जे आहे तर याच्या संबंधी सुद्धा सर्वोच्च न्यायालयाकडे सल्ला मागितलेला होता. तर कशानुसार, अनुच्छेद अनुच्छेद एकशे त्रेचाळीस क्लॉज वन. तर जसं काय होतं की सार्वजनिक सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाच्या बाबतीत जो आहे तो सल्ला मागू शकतात. त्यानंतर जे आहे तर याच्याच वेळेस सर्वोच्च न्यायालयाने काय केलं होतं की सर्वोच्च न्यायालयाने असं सुद्धा निर्णय दिलेला होता का त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं का सर्वोच्च न्यायालय जे आहे ते सल्ला नाकारू शकतात. सर्वोच्च न्यायालय काय करू शकतात, सल्ला नाकारू शकतात. म्हणजे मी सांगितलं ना की हे जे आपण अगोदरची जे स्लाइड पाहिलेली होती का याच्याबाबत सर्वोच्च न्यायालय जो आहे ते सल्ला नाकारू शकतात, पण जर एकशे त्रेचाळीस क्लॉज दोन जर पाहिलं असेल तर त्याच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालय सल्ला नाकारू शकत नाही. नेक्स्ट आहे की याच्यामध्ये सांगितलं, त्यानंतर अयोध्या खटला होता. तर अयोध्या खटला जेव्हा झालेला होता म्हणजे जे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये याच्याबाबत राष्ट्रपतींनी जेव्हा विचारलेलं होतं तर त्यावेळेस जे आहे तर सर्वोच्च न्यायालयाने काय केलेलं होतं का सल्ला देण्यास नकार दिलेला होता. कारण की अगोदर सांगितलेलं आहे ना की सर्वोच्च, आता त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं का त्याच्यामध्ये थोडंसं त्याला काय म्हणतो, हा थोडासा पॉलिटिकल इश्यू आहे किंवा राजकीय दृष्ट्या हे थोडंसं क्रिटिकल आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जो आहे तर तो त्यांनी सल्ला देण्यासाठी जर पाहिलं असेल तर त्यांनी नकार दिलेला होता. त्यानंतर जे आहे दुसरं न्यायिक नियुक्ती, तर न्यायिक नियुक्ती संबंधी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जे होतं सर्वोच्च न्यायालयाकडे पुन्हा सल्ला मागितला आणि त्याच्यामधून जर पाहिलं असाल तर जे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये जे जजमेंट देण्यात आलेलं होतं सर्वोच्च न्यायालयाकडून, आता तुम्हाला माहिती आहे की सर्वोच्च न्यायालयाचे जे काही केसेस आहे तर फर्स्ट जज केस, सेकंड सॉरी सेकंड जज केस आणि त्यानंतर थर्ड जज केस, तर म्हणजे हे जे आहे तर न्यायाधीशांचा खटला असं म्हटलं जातं की पहिला न्यायाधीशाचा खटला, दुसरा न्यायाधीशाचा खटला तर तो एकोणीसशे एक्क्याऐंशीचा आहे, त्यानंतर जर पाहिलं एकोणीसशे त्र्याण्णव, त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, तर अशा प्रकारचे खटले जे होते तर त्या खटल्यामध्ये जर पाहिलं असेल तर जो एक जो दुसरा न्यायाधीशाचा खटला होता त्यामध्ये जे आहे कॉलेजियम सिस्टम उदयास आलेलं होतं. मग त्या कॉलेजियम सिस्टम उदयास आल्यानंतर जेव्हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जेव्हा हे राष्ट्रपतींनी याच्या संबंधी सर्वोच्च न्यायालयाला सल्ला मागितला तर त्यावेळेस जे आहे ना हे जे कॉले जे कॉलेजियम सिस्टम आहे हे जे कॉलेजियम सिस्टम आहे तर याच्यामध्ये जे आहे तर याच्यामध्ये मॉडिफिकेशन किंवा याच्यामध्ये बदल केलेला होता. ठीक आहे, याच्यामध्ये काय केलं होतं, बदल केलेला होता. परंतु त्यांनी जे ओरिजिनल जे जजमेंट होतं ना, जे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये जे जजमेंट देण्यात आलेलं होतं त्याच्यामध्ये बदल केलेला नव्हता. ठीक आहे, ते ओरिजिनल जजमेंट तसं होतं, फक्त याला जे आहे या कॉलेजियम सिस्टमला थोडंसं मॉडिफाय केलं. म्हणजे मॉडिफाय काय केलं की याच्यामध्ये जास्तीत जास्त सदस्य जे आहे ऍड करण्याचा प्रयत्न केलेला होता. ठीक आहे, त्यानंतर टू जी स्पेक्ट्रम खटला, तर टू जी स्पेक्ट्रम खटला जो होता तो कधीचा खटला आहे, दोन हजार बाराचा. तर याच्या संबंधी सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने काय केलं होतं का जो आहे तो निर्णय दिलेला होता, त्यांनी सांगितलेलं होतं का जे अलोकेशन करण्यात येत असते, आता हे काय आहे म्हणजे स्पेक्ट्रम वगैरे ते वेगळी गोष्ट आहे, पण त्याच्या संबंधी त्यांनी जे अलोकेशन करण्यात येत होतं किंवा प्रत्येकाला अलोके अलोकेट केलं जात होतं की हे स्पेक्ट्रम तुम्ही घेऊ शकता किंवा याचा जो कॉन्ट्रॅक्ट तुम्ही ते घेऊ शकता, तर त्याच्यामध्ये जर पाहिलं असेल त्याच्या संबंधी त्यांनी जे आहे एक चांगल्या प्रकारची प्रक्रिया सुचवलेली होती. ठीक आहे, तर त्यामुळे जर पाहिलं असेल तर हे काही इतर उदाहरणे होते का ज्या संबंधी अनुच्छेद एकशे त्रेचाळीस नुसार राष्ट्रपतींनी जे आहे तर कोणाला सल्ला मागितलेला होता? सर्वोच्च न्यायालयाला सल्ला मागितलेला होता. ठीक आहे. नेक्स्ट आहे की याचं महत्त्व काय आहे, जे एकशे अनुच्छेद एकशे त्रेचाळीस आहे. इन केस तुम्हाला मेन्समध्ये हा क्वेश्चन विचारला का, कारण की आता काय आहे का हे जे आहे अनुच्छेद एकशे त्रेचाळीस जेव्हा तो निर्णय देण्यात आला कोणाकडून, सर्वोच्च न्यायालयाकडून, तर सर्वोच्च न्यायालयाकडून जेव्हा निर्णय देण्यात आला त्यामुळे हे एकशे त्रेचाळीस जे आहे हे खूप जास्त न्यूजमध्ये आलेलं आहे. प्रीमध्ये सुद्धा तुम्हाला विचारले जाऊ शकते का एकशे त्रेचाळीस क्लॉज वन नुसार काय आहे, क्लॉज दोन नुसार काय आहे, का तो सल्ला बंधनकारक असू शकतो का, आणि त्याच्यानंतर जर सर्वोच्च न्यायालयाने सल्ला देणे हे सर् सर्वोच्च न्यायालयावर बंधनकारक आहे का, आणि तो दिलेला सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक आहे का, तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला तिथे विचारले जाऊ शकते. त्यानंतर आहे का मेन्समध्ये काय विचारलं जाऊ शकते का याचं महत्त्व काय आहे. आता याचं महत्त्व जर पाहिलं, जर तुम्ही याचं महत्त्व जर पाहिलं तर काय आहे, कार्यकारी मंडळाच्या भूमिकेची स्पष्टता. म्हणजे कार्यकारी आपलं जे कार्यकारी मंडळ आहे, जसं की समजा तुम्ही म्हणू शकता की राष्ट्रपती जे आहे, समजा राष्ट्रपती आणि राज्यपाल, तर यांची जी आहे ज्या यांच्या जर पाहिलं काही कर्तव्य दिलेले आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये, सॉरी संविधानामध्ये, तर संविधानामध्ये जे काही कर्तव्य दिलेले आहे तर त्यामुळे तर त्यांची काय भूमिका आहे किंवा याच्यासंबंधी, कारण की पहा आपल्या देशामध्ये जर पाहिलं असेल संविधानाला किंवा final interpreter of the constitution किंवा जर पाहिलं असेल तर श म्हणजे सर्वात शेवटी जे म्हणू शकतो आपण का अर्थ लावण्याचा अधिकार कोणाला आहे तर ते सर्वोच्च न्यायालयाला आहे. मग आता एखादं कर्तव्य जे आहे हे राष्ट्रपतीचं आहे या नाही, या राज्यपालाचं आहे या नाही, जसं आता जर पाहिलं असेल जे नकाराधिकार होते राज्यपालाचे त्याच्या संबंधी जर पाहिलं असेल तर त्यांनी सांगितलेलं हे जो निर्णय दिलेला होता. आता हा अर्थ लावण्याचा अधिकार कोणाला आहे, सर्वोच्च न्यायालयाला आहे. ठीक आहे. मग त्याच वेळेस राष्ट्रपती काय करू शकतात का एखादा अधिकार त्यांचा सुद्धा एखादा कर्तव्य असू शकते किंवा अधिकार असू शकते किंवा राज्यपालाचं सुद्धा कर्तव्य किंवा अधिकार असू शकते, तर त्या संबंधी जे आहे सर्वोच्च न्यायालय ते काय करू शकतात, सल्ला मागू शकतात. तर त्यामुळे याचं महत्त्व हे आहे का जे कार्यकारी मंडळ आहे तर त्यांच्या भूमिकेची स्पष्टता मिळते याच्यामधून. ठीक आहे. त्यानंतर संघराज्यीय बळकटीकरण. आता संघराज्यीय बळकटीकरण म्हणजेच काय की याच्यामध्ये जर पाहिलं असेल केंद्र आणि राज्य आहे, ठीक आहे, तर केंद्र आणि राज्य यांचे जे संबंध आहे तर यांच्या संबंधामध्ये सुद्धा ते काय करू शकतात, सर्वोच्च न्यायालय ते काय करू शकतात, स्पष्टता आणू शकतात. तर त्यामुळे सुद्धा जर पाहिलं याचं महत्व आहे. त्याच्यानंतर जे आहे त्याच्यानंतर जर पाहिलं तर काय आहे प्रकी प्रक्रियात्मक निश्चितता, म्हणजेच काय आहे का प्रोसिजर, जे प्रोसिजर आहे ना ते काय प्रोसिजर असली पाहिजे आणि कशा प्रकारे जर पाहिलं असेल तर तुम्ही जे आहे ते फॉलो केली पाहिजे, तर हे कोण सांगू शकते, जसं मी सांगितलं का फायनल इंटरप्रेटर कोण आहे, सर्वोच्च न्यायालय. तर त्यामुळे जर पाहिलं असेल तर तेही सुद्धा काय करू शकते की त्याच्यामुळे सुद्धा याचं महत्त्व आहे. त्यानंतर न्यायिक निरीक्षण म्हणजेच काय आहे, न्यायालय जे आहे तर न्यायालय जर पाहिलं असेल तर एक प्रकारचं जर पाहिलं असेल तर निरीक्षण करून आपण म्हणू शकतो की एखादा कोणी समजा आपल्या आपल्याकडे जर पाहिलं असेल तर तीन महत्त्वाचे जे पिलर आहेत तर त्यामध्ये जर पाहिलं असेल न्यायमंडळ आहे, कायदेमंडळ आहे आणि कार्यकारी मंडळ आहे, तर त्याच्या लिमिटच्या बाहेर नाही गेलं पाहिजे. तर त्याच्यावर जर पाहिलं असेल लक्ष ठेवण्याचं काम सुद्धा जे आहे तर कोणाचं असू शकते का हे न्यायमंडळ असू शकते. आणि हे कशामुळे मिळते त्याला तो अधिकार, तर तो जर पाहिला असेल वन ऑफ the आहे बरं, त्याच्याचमुळे नाही, एकशे त्रेचाळीस एकशे त्रेचाळीस नुसारच नाही, पण वन ऑफ the जर त्याचं रिझन पाहिलं असेल तर एकशे त्रेचाळीस आहे. ठीक आहे, तर त्यामुळे सुद्धा जे आहे तर आपण काय म्हणू शकतो का न्यायिक निरीक्षण सुद्धा किंवा न्यायिक निरीक्षणासाठी जर पाहिलं असणार तर तुम्हाला काय आहे का हे जे आहे हे महत्वाचं आहे. ठीक आहे, काय महत्वाचं आहे अनुच्छेद एकशे त्रेचाळीस. त्यानंतर आहे आता याचे जर पाहिलं असेल याच्यामध्ये आव्हाने काय आहे, आव्हाने असे आहे का सर्वात महत्वाचं आव्हान हे आहे का हे बंधनकारक नाही. ठीक आहे, बंधनकारक आहे का नाही बंधनकारक, कारण का राष्ट्रपतीला सल्ला तर दिला पण सल्ला ते मानू शकतात किंवा नाकारू शकतात, किंवा त्यांना असं वाटलं की नाही ठीक आहे ओके आपण पाहू किंवा नाही करायचं असं नाही करू, तर असं जे आहे तर त्यामुळे जर पाहिलं असेल तर तो सल्ला बंधनकारक नाही, तर हे एक प्रकारचं आव्हानच आहे. मग काय ते तर आता सपोज सर्वोच्च न्यायालय एखादा सल्ला देत असेल तर तो सल्ला देत असताना काहीतरी अभ्यास करून सल्ला देईल तो. ठीक आहे, नेक्स्ट आहे निषकांचा अभाव. आता निषकांचा अभाव जर पाहिलं असेल तर कोणता निश सॉरी निषकांचा नाही निकषांचा निकषांचा अभाव, कोणता निकष आहे म्हणजेच काय आहे का त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं की सार्वजनिक दृष्ट्या महत्वाचा विषय समजा, तर हे जे आहे याच्यासाठी कोणता क्रायटेरिया नाही. सार्वजनिकदृष्ट्या महत्वाचा जेव्हा म्हटलेला आहे तर याच्यासाठी जर पाहिलं असेल तर कोणता क्रायटेरिया नाही आहे की कोणत्या विषयाला आपण आपण म्हणू शकतो की सार्वजनिकदृष्ट्या महत्वाचा विषय आहे, कोणताही असू शकतो. त्यामुळे जर पाहिलं असेल निकषांचा अभाव आहे. दुसरं वेळेची मर्यादा नाही, म्हणजे वेळेची मर्यादा नाही म्हणजेच काय की सर्वोच्च न्यायालयाला जर त्यांनी प्रश्न जर विचारला राष्ट्रपतींनी तर त्यावेळी जे आहे सर्वोच्च न्यायालय किती वेळामध्ये त्यांनी सल्ला दिला पाहिजे असं काहीही त्याच्यामध्ये कशामध्ये आपल्या संविधानामध्ये नमूद केलं नाही. एक महिना दोन महिना, तर हे डिपेंड करते सर्वोच्च न्यायालयावर. तर त्यामुळे जर पाहिलं असेल तर हे सुद्धा एक आव्हान आहे. त्यानंतर जर पाहिलं असेल राजकीय साधनी साधनीकरण, राजकीय साधनीकरण म्हणजेच काय आहे का एखादं जर पाहिलं असेल कोणतीही पॉलिटिकल पार्टी असेल किंवा राजकीय पक्ष असेल तर याचा एक साधन म्हणून काम करू शकते किंवा याचा साधन म्हणून उपयोग करू शकते. ठीक आहे, कारण का एखाद्या आपण काय म्हणू शकतो की पहा अल्टिमेटली केंद्रामध्ये जेही पॉलिटिकल पार्टी असेल तर त्यावेळेस जर पाहिलं असेल तर ते काय करू शकते का सर्वोच्च न्यायालयाकडे जेव्हा सल्ला मागणार ते, तर सल्ला मागत असताना तर कशानुसार मागणार आहे, कारण का राष्ट्रपतीला जर पाहिलं असेल राष्ट्रपती सुद्धा ते जे सल्ला मागत असतात, कारण की राष्ट्रपतीचे बरेचसे काही जे कर्तव्य किंवा अधिकार आहे हे कशानुसार आहे तर मंत्रिपरिषदेच्या सल्ल्यानुसार आहे. मग मंत्रिपरिषदेच्या सल्ल्यानुसार आहेच म्हणजेच काय, केंद्रामध्ये ज्याचं सरकार आहे त्याच्यानुसार आहे. मग याचं जर पाहिलं असेल ॲज अ टूलमधून जर पाहिलं असेल तर ते काय करू शकतात, उपयोग करू शकतात. त्यानंतर आहे न्यायमंडळ आणि कार्यकारी मंडळ यांच्या संबंधामध्ये ताणतणाव निर्माण होऊ शकतो. कारण का आता असं आहे का कार्यकारी मंडळ जसं म्हणजे आपण जर पाहिलं राष्ट्रपती, राष्ट्रपतीने म्हटलं की नाही का मला याच्या संबंधी जे आहे सल्ला द्या, आणि सर्वोच्च न्यायालय म्हटलं की नाही देत सल्ला, तर झाले आले संबंध बिघडले. कारण की त्यांनी म्हटलं का सल्ला द्या, त्यांनी म्हटलं नाही देत. त्यानंतर जे आहे त्यांनी सल्ला दिला, यांनी सपोज नाकारला नाही, नाकारला तो सल्ला किंवा मानला नाही किंवा बंधनकारक, बंधनकारक तर नाहीच, आणि त्यामुळे यांनी जो आहे तो मानला नाही, तर त्यामुळे सुद्धा जे आहे तर ह्याच्यामध्ये जर पाहिलं असाल तर काय होऊ शकते की त्यांचे संबंध बिघडू शकतात. ठीक आहे, त्यांचे संबंध काय होऊ शकते, बिघडू शकतात. तर त्यामुळे याच्या बिघडू शकतात, त्यामुळे अशा प्रकारचे काही आव्हाने त्यांच्या संबंधी आहे कशाच्या अनुच्छेद एकशे चाळीसच्या एकशे त्रेचाळीसच्या संबंधी. ठीक आहे, तर आपण काय केलेलं आहे की आपण असं म्हणू शकतो की आपण सर्व गोष्टी याच्यामध्ये पाहिलेल्या आहे. सुरुवातीला हे सांगितलं का याचं बॅकग्राऊंड काय होतं, कारण की नोटीस जी आहे ती इश्यू केलेली आहे एक दिवसा अगोदर, ठीक आहे, नाही सॉरी दोन दिवस अगोदर जर पाहिलं तर याची जी आहे तर हे नोटीस इश्यू केलेली आहे, म्हणून हा आपल्यासाठी विषय महत्त्वाचा आहे. दुसरं काय होतं का ते कशाच्या संबंधित नोटीस इश्यू केलेली होती, तर जसं मी तुम्हाला सांगितलं का एक जे केस आलेली होती त्याचं जे जजमेंट देण्यात आलेलं होतं एप्रिल महिन्यातच, आताच एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये, आठ एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये, तर ते जर पाहिलं असणार तर त्याच्या संबंधी काय होतं का ते दहा विधेयक होते, त्याच्या संबंधी हा जो होता हा खटला होता. मग त्याच्यानंतर जे आहे राष्ट्रपतींनी काय केलेलं होतं, त्यांना जे आहे प्रश्न विचारले होते सर्वोच्च न्यायालयाला किंवा सल्ला मागितलेला होता की हे चौदा प्रश्न आहे आणि याच्या याचं मला उत्तर द्या किंवा मला थोडंसं गाईड करा. आणि त्याच्यापासून जर पाहिलं असेल तर त्यामुळे काय आहे एकशे त्रेचाळीस जे अनुच्छेद आहे तर ते थोडंसं न्यूजमध्ये आलेलं होतं. आणि आपण जर पाहिलं असेल तर त्याच्या संबंधी बऱ्याचशा गोष्टी आपण डिस्कस केल्या, बऱ्याचशा म्हणजे पूर्णच ज्या गोष्टी त्याच्या रिलेटेड आहेत त्या सर्व गोष्टी किंवा ज्या बाबी आहे आपण डिस्कस केल्या. सो सर्वात अगोदर हे तुम्हाला सांगितलं. त्यानंतर जे आहे तुम्हाला अनुच्छेद एकशे त्रेचाळीस क्लॉज वन आणि क्लॉज दोन तर याच्यामधला डिफरन्स वगैरे काय ते सांगितलं, आणि कशानुसार जे आहे सर्वोच्च न्यायालय सल्ला नाकारू शकते आणि कशानुसार जर पाहिलं असेल तो बंधनकारक असतो. त्यानंतर जर पाहिलं असणार तर हे जे आहे तर निर्णय बदलू शकतात का, एकशे एकशे त्रेचाळीसनुसार सर्वोच्च न्यायालय आपला निर्णय बदलू शकतात का, त्याचं उत्तर आहे नाही. त्यानंतर मग त्यासाठी दुसरे ऑप्शन्स कोणते आहे तर अनुच्छेद एकशे सदोतीसनुसार पुनर्याचिका, ठीक आहे, पुनर्याचिका पुनर् एक मिनिट, पुनर्विचार याचिका आहे, पुनर्विचार याचिका, ठीक आहे. आणि त्यानंतर जर पाहिलं असेल तर क्युरेटिव्ह पिटिशन आहे. क्युरेटिव्ह पिटिशन जर पाहिलं असेल तर लास्ट ऑप्शन असते. तुम्हाला जे आहे जर एखाद्या वेळेस तुमचं डिसिजन असं समजा मराठा रिझर्वेशनच्या संबंधी होतं, त्याच्यामध्ये तुम्ही बऱ्याचदा ऐकलं असणार क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे काय, क्युरेटिव्ह पिटिशन म्हणजे काय. तर क्युरेटिव्ह पिटिशन हे लास्ट ऑप्शन असते का ज्याच्यानुसार जर पाहिलं असेल तर सर्वोच्च न्यायालय आपला निर्णय बदलू शकतात. तर त्याच्यानंतर काही आपण एक्झाम्पल्स पाहिले. दिल्ली कायदा आहे, बेरुबारी युनियन खटला आहे, त्याच्यानंतर केशव सिंग खटला आहे, तर ते जे आहे एकोणीसशे एकावन्न, एकोणीसशे साठ, एकोणीसशे पासष्ट, तर हे आहे. त्याच्याबद्दल कशाबद्दल होतं मी तुम्हाला शॉर्टमध्ये ते सुद्धा सांगितलं. त्यानंतर जे आहे इतर उदाहरणे सांगितले आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं असेल तर कोणत्या कोणता असा खटला होता का त्याच्यानुसार जर पाहिलं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की आम्ही जो आहे तो सल्ला नाकारू शकतो एकशे त्रेचाळीस क्लॉज वन नुसार, ठीक आहे, एकशे त्रेचाळीस क्लॉज एक नुसार तो आम्ही सल्ला नाकारू शकतो. तर ते हे खटला होता विशेष न्यायालय विधेयकच्या संबंधित तो खटला होता. त्यानंतर जे आहे अयोध्या खटल्यामध्ये त्यांनी नाकारला तो, ज्यांना सल्ला विचारला त्यांनी नाकारला. त्यानंतर न्यायिक नियुक्ती, त्यानंतर जर पाहिलं असेल टू जी स्पेक्ट्रम खटला जो आहे त्याच्या संबंधी सुद्धा त्यांनी डिसिजन दिलेलं होतं. आणि त्यानंतर जे आहे आपण काय केलं होतं की याचं महत्त्व काय आहे, त्यानंतर जे आहे तर आपण दुसरं पाहिलेलं त्याचे आव्हाने काय आहे. तर अशा प्रकारे जर पाहिलं असेल तर इन डिटेलमध्ये आपण अनुच्छेद एकशे त्रेचाळीस जे आहे ते पाहिलेलं आहे. I hope तुम्हाला समजलं असणार. ह्या बोर्ड नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार तुमच्या टेलिग्राम चॅनलवर आणि तिथून तुम्ही डाउनलोड करून जे आहे तर तुमची पॉलिटीची जे काही नोट्स असणार तुमची तर त्याच्यामध्ये ते व्हॅल्यू ॲडिशन करून तुम्ही घेऊ शकता. सो I hope तुम्हाला समजलं असणार. Thank you so much.